शहरामध्ये म- माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब यांच्या प्रचारार्थ शहरात रॅली निघाली आहे. त्या रॅलीत सहभागी होण्यासाठी अ, वैभवांचे चिरंजीव यश पिचड, पूनमताई व सर्व फॅमिली या रॅलीमध्ये रॅलीमध्ये सहभागी झाले. त्या निमित्ताने सर्व नगरसेवक, अ, नगरसेविका व सर्व नागरिक हजारोच्या संख्येने सहभागी झाले. त्या निमित्तानं सर्वांनी सहभागी व्हावे व वीस तारखेला वैभव भाऊंची निशाणी आहे रिक्षा, सहा नंबरचं बटन दाबून हजार वैभवांना मताधिक्याने निवडून द्यावं ही मी अकोले शहराच्या वतीनं विनंती करतो.
अ, विरोधक असं च- च- आरोप करतायत की चाळीस वर्षात काहीच झालं नाही तालुक्यामध्ये.
चाळीस वर्षात जर काही झालं नसतं तर सगळ्या शहरात अकोले तालुक्यात फुफुटा असता. सर्वात मोठं ज- जलनायक म्हणून पुरस्कार हा फुकट मिळत नाही. हा सर्व संपूर्ण अकोले तालुक्यात पाणीच पाणी केलेलं आहे म्हणूनच मिळाला व सर्व रस्ते पिचड साहेबांनीच केले आहे. बस स्टँड सुद्धा नगर जिल्ह्यात सर्वात चांगलं कोणतं होतं त्या काळात, तर अकोल्यातलं तालुक्यातलंच होतं. त्यामुळं सर्वांनी चाळीस वर्ष लोकांना लोकांनी सांभाळून घेतलं, परंतु खोटा प्रचार करून अ, आमदार निवडून आले. त्यामुळं आता सर्व नागरिकांना कळालेले खरा विकास कोणी केला. त्यामुळं अपक्ष असून सुद्धा सर्वात जास्त लीडनं वैभव निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
देवठाणच्या देवठाणच्या सभेमध्ये रोहित पवारांनी एक विधान केलंय की अं, पिचड साहेब जे आहे ते लामटेंना आतून पाठिंबा देण्याचं हे करतायत.
अ, तालुक्या
नेमकी याच्यावर काय
नाही नाही, अजिबात नाही. असं असं काही होणार नाही, झालेलं पण नाही. मिटिंग आहे पण खोट्या वावड्या उठवायच्या आणि निवडणुका जिंकायच्या हेच अं, मोठं फटका आहे.
अ, त्यानंतर तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण फिरतायत, प्रचार करतायत, कसा प्रतिसाद मिळतोय?
एकदम चांगला प्रतिसाद, एक नंबरला वैभव मताधिक्य आहे सगळीकडं.
किती लीड येईल तरी काय वाटतंय असं?
किमान तीस चाळीस हजाराचं लीड राहणार.